गुरुदेव. आज आहे 24 जुलै 2025, 24-25 आणि वारंवार वेळोवेळी जे आपण चैतन्यवनात आपण ऐकतो, अनुभवतो, शिकतो, चैतन्यवनात राहणाऱ्यांना त्याचा पुढचा प्रत्यय येतो. आपण फक्त एवढं म्हणत असतो की माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, पण चैतन्यवनात जे हृदयापासून, अंतःकरणापासून ज्ञानयोगासोबत, माऊलीसोबत हृदयाच्या नात्याने, प्रेमाच्या धाग्याने जोडलेले आहेत, तर त्यांना हा अनुभव येतो की माझ्याकडे देव माझा पाहतो आहे नाही, मग तो देव दूर असतो. त्यांना अनुभव येतो की माझ्या आत, माझ्या बाहेर, माझ्या आजूला, माझ्या बाजूला, माझ्या मागे, माझ्या पुढं, माझ्या सोबत देव मला क्षणाक्षणाला संकटातून वाचवतो आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वारंवार कळत नकळतपणे दाखवून देत असतात की तू बरोबर मार्गावरती आहे, तू योग्य मार्गावरती आहे. ज्ञानयोगाच्या सेवका वक्र पाही असा भूमंडळी कोण आहे. ज्ञानयोगाच्या सोबत जे असतात त्या साधकांचं वाईट होऊ शकत नाही. शेवटी मरायचं प्रत्येकाला आहे, जगणार कोणीच नाही. रामकृष्ण हे आले गेले त्याविना जग का ओसची पडले. देह जाणार आहे, पण या देहामध्ये जर मोठे मोठे संत सांगून गेले की या मनुष्य देहाची जी आपण जे म्हणतो की काय आहे मनुष्याचं ध्येय, ते ईश्वर प्राप्ती. मोठे मोठे संतांना सुद्धा ते सांगतात की आम्हाला अजून ईश्वर दिसला नाही. ज्ञानयोगात राहणाऱ्यांना मात्र ईश्वर दिसत नाही, ईश्वर जाणवतो, ईश्वर सोबत राहतो, ईश्वर वाचवतो त्यांना, ईश्वर त्यांच्यासोबत जगतो, हसतो, खेळतो, रडतो, नाचतो. ही अध्यात्मातली सर्वोच्च अनुभूती छोट्या छोट्या गोष्टीत येते आणि आम्हाला त्याचं काही वाटतही नाही.
कृतज्ञता कायम मनात असते, त्याच्यामुळे आम्हाला देवाला विशेष काही आभार पण मानायची गरज नाही, कारण आम्हाला माहिती आहे आमचा हक्क आहे देवावरती, आमचं प्रेमाचं नातं आहे. तो नाही तर दुसरं कोण वाचवणार? तुझ्यावर सगळं सोडून जर आम्ही एवढं सगळं करतोय तर तू नाही तर कोण वाचवणार? तो जो आहे ना सगळ्यांच्या पाठीमागे बासरी वाजवत, बघा दिसतोय तुम्हाला सुद्धा, तो आहे. हे एवढं सगळं नमनालाच घडाभर पाणी याच्यासाठी घातलं की आज 24 जुलै आणि 2025 आहे. कसं मी प्रत्येक वेळेला सांगत असतो सूर्यभानला या सगळ्यांनाच की देवाचं काहीतरी प्रयोजन असतं. आपण आपलं डोकं लावतो, आपल्याला वाटतं मलाच लय अक्कल आहे, मीच बरोबर, मीच लय हुशार, मला काय वाटतं, मला काय वाटतं. देवाला माहिती आहे की तुझ्या वाटण्याच्या पलीकडे, तुझं वाटणं जिथे संपतं ना तिथे मी असतो, तिथे माझी सत्ता आहे, तिथे मी देत असतो तुला सगळं काही. तुझ्यापर्यंत जे पोहोचवतोय, तुझ्यापर्यंत जे काही होतंय, तुझ्या बाबतीत जे काही घडतंय, याला काहीतरी कारण आहे. सांगतो काय झालं. जसं आजचा दिवस, आणि आजच्या दिवसामध्ये दिवसभर आम्ही सोबत होतो, छान प्रेमाने राहिलो. आता काय काय केलं मी सांगत नाही, हे तर सगळे माझे लेकरच आहेत. ज्ञानयोग हा एक प्रेमाचा सागर आहे. ती साधना असो नाही तर अजून ती शिबिर असो, नाही तर डोंगर चढाई असो, ट्रेकिंग असो, नाही तर सत्संग असो, जो त्याच्यासोबत हृदयापासून अंतःकरणापासून जोडला त्याला अनुभव आला. झालं असं की मी नेहमी कधी हे म्हणतात तरीसुद्धा घरी जातो, थांबत नाही. जायचं जायचं जायचं, 4-4:30ला निघून जातो. पण आज माताजींचाच पल्लवीमांचाच फोन आला की तिकडून जेवून या. म्हटलं ओके, तिकडून जेवून येऊ. म्हणून मी थांबलो आज. थांबल्याच्या नंतर सायली आणि प्रियाच्या किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या. मी म्हटलं, त्यांनी विचारलं मला काय बनवायचं. म्हटलं आज त्यांनी बरेच वेगवेगळे आयटम सांगितले. मी म्हटलं आज शेवयाचा भात खायचा आहे मला. आणि मग मी बाहेर आणि हे सगळे दोघीजणी शेवयाचा भात तयार केला, बनवला. पुढं काय झालं हे पहिले प्रिया सांगेल तिचा अनुभव, कारण तिने ते अनुभवलं, आणि मग सायली सांगेल कारण तिने सुद्धा ते अनुभवलं. तुम्ही फक्त ऐका. बोल प्रिया. बोल बाळा.
सुरुवात कर सांगायला. जय
जय गुरुदेव. आज माऊलीजींना शेवायचा भात खायचा होता म्हणून याचा खूप आनंद झाला होता की त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या तोंडून काहीतरी खायचं आहे म्हणून सांगितलं होतं. त्या उत्साहात, त्या आनंदात ते सगळ्या गोष्टी बनवत होते. खूप छान, खूप टेस्टी बनवलं होतं. आणि स्वयंपाकघरामध्ये होतो आम्ही, किचनमध्ये. सायली ताई खाली बसलेली होती. फक्त असं कर आवाज आला पाण्यासारखा. मला असं जाणवलं की माऊलीजी आलेत बाहेर आणि हात धुत आहेत. त्या क्षणी गॅसपासून मी दरवाजापर्यंत आले आणि वरचं जे स्लॅबचं जे वरचं जे आहे प्लास्टर, ते त्या क्षणी खाली पडलं.
प्लास्टर,
खाली पडलं, मी तर बाजूला सरकले, पण आपली सायली ताई तिथेच बसलेली होती, पीठ मळत होती. तिच्या ताटात पडलं, पण तिला पण काही झालं नाही आणि मला पण काही झालं नाही. आम्ही दोघे एकदम सुखरूप होतो. मनात फक्त आधीपासूनच गुणगुणत होतो. देवाचं भजन होतं.
बघ उघडून दार अंतरंगातलं देव घावल का, हे सकाळी जे बोलत होतो भजन, तेच भजन या बोलत होते. देव घावल का नाही? अरे देव घावला. सायली बोल.
जय गुरुदेव. जसं प्रियाताईंनी सांगितलं तसं भात झाला होता आणि आम्ही ठरवलं होतं की गुळाच्या पुऱ्या बनवूया. तर तिला म्हटलं मी पीठ मळते आणि तू वरती भाताकडे बघ. आणि मी खाली बसून पीठ मळत होते ते आणि रेडी झालं होतं आणि असं कर्र काहीतरी आवाज आला, जसं काहीतरी पील होतंय. आणि मला काय माहिती का मी उठले नाही तिथून. प्रिया तिथून साईडला झाली आणि मी वरती बघत राहिले की कशाचा आवाज येतोय. आणि ते माझ्या डोळ्याच्या समोर वरतून पील होऊन धडकन खाली आलं आणि मी माझ्या परातीत पडलंय, पण माझ्या डोक्यावरही नाही आणि कशावरच काहीच लागलेलं नाही. अशा बरेच पाहतो आपण की झोपलेले असतात किंवा स्वयंपाकात स्लॅब डोक्यावरती कोसळला किंवा काय झालं. पण आज खूपदा असे अनुभव आलेत आणि आज परत एकदा अनुभव आला की खरंच जर माऊलीजींची आणि देवाची कृपा असेल तर आपल्याला काहीच होऊ शकत नाही. मला थोडीसुद्धा भीती वाटली नाही एका क्षणाला सुद्धा की काय झालं असतं यार, आपण असतो तर. मी हसत होते फक्त की म्हणजे हा आहे आहे आहे. परत एकदा जाणीव झाली की हा मी आहे.
मंडळी, दोघी थोड्याशा भावनिक झालेल्या आहेत. त्या घाबरून नाही, भीतीमुळे नाही, ते जो देव आहे कृतज्ञतेमुळे त्या भावनिक झाल्या. सांगतो मी काय झालं ते. प्रिया किचन ओट्याच्या तिथे स्वयंपाक करत होती. सायली खाली मांडी घालून बसून पीठ मळत होती. वर 1 इंच जाडीचं स्लॅबचं प्लास्टर आणि त्यांचं किचन मोठं आहे, जवळपास 14 बाय 14चं ते किचन असेल. आणि काहीतरी कर आवाज आला आणि प्रियाला असं वाटलं की माऊलीजी आलेत म्हणून ती दरवाजाजवळ मला बघायला गेली आणि ही आपलं पीठ मळत होती आणि ते एवढं मोठं प्लास्टर, ज्याचा मी वेगळा व्हिडिओ काढलेला आहे, ते धाड दिशी खाली आलं आणि सायली इथे आणि तिच्या समोर ताटामध्ये ते पडलं. प्रिया तिथे, सायली आणि प्रियाच्या मध्ये पडलं. फ्रॅक्शन ऑफ सेकंद जर इकडचं तिकडं झालं असतं तर आत्ता दोघी जिवंत राहिल्या नसत्या, कारण एवढं जाड आणि एवढं मोठं ते प्लास्टर होतं. सगळ्या घरामध्ये ते पसरलं. मी होतो नवीन किचनच्या वरती, माझ्यासोबत कृष्णा गुरुजी होते, पंढरी गुरुजी होते. आम्हाला असं वाटलं की काहीतरी खाली पडलं म्हणून आम्ही बघितलं सुद्धा. म्हटलं जाऊ द्या. तेवढ्या सूर्यभान गुरुजींचा फोन आला, या. आलो आणि प्रिया रडत होती. ते आनंदाश्रू होते की तुम्हाला बघायला maulijee मी गेले आणि तुमचं नाव घेत होतोय. आणि सकाळचं जे चालू होतं देव गावलं का, त्यांनी दाखवलं ते. बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. तिचा जीव वाचलाय कारण तिचा जीव ज्ञानयोगात आहे, माऊली ते चैतन्यवनात आहे, सूर्यभान आणि प्रियाचा. आणि कुणीही हे कृतज्ञतेचे अश्रू आहेत, पण सायली तर इतकी कूल. अरे एखाद्याची फाटली असते आदोबर, घाबरला असता, डिप्रेशन आलं असतं त्याला. मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो की कसं पडलं ते. ते उचलायला नंतर म्हणजे जवळपास 25-40 एक टोपले, ते छोटे छोटे जे आपले मटेरियलचे टोपले असतात, 40 टोपले मटेरियल उचललं आम्ही ते सगळं डोक्यावरती आणि सायलीच्या समोर, आणि सायली शांत. अरे कितीदा आणि हजारो वेळेला माग सायलीच्या घरामध्ये सायली स्वयंपाक करत असताना अचानक गॅस उडाला. तो गॅसचा तो जो कुकर उडाला, खिचडी होती, कुकर मधली खिचडी घरामध्ये स्लॅबमध्ये इकडं तिकडं सगळीकडे पसरली. सायलीला नाही झालं काही. अरे कुणा कोणाचे उदाहरणं देऊ तुम्हाला. मण्यार नावाचा साप 4च दिवसाखाली प्रियाने किचन उघडलं, दरवाजा उघडला आणि वरती येऊ लागला. ती त्याच्यावरती पाय टाकणार आणि तिला तो साप दिसला. कितीदा आम्हाला हे माहिती आहे की आमचं जेव्हा असेल ना तेव्हा असेल, पण जेव्हा असेल तोपर्यंत पावलो पावली तो आमच्या सोबत आहे. हे दिले ज्ञानयोगाने. चुकीच्या वळणावरती तो जाऊच देत नाही. आम्हाला माहिती आहे की आमचं सगळ्यांचं ज्ञान, आमचं म्हणजे आपलं ज्ञानयोगाच्या साधकांचं, ज्ञानयोगाच्या परिवारातल्या सगळ्यांचं चांगलंच होणार आहे, छान होणार आहे. कसं छान होणार आहे विचारायचं नाही.
नाही पण छान कसं काय होणार? मार्ग कोणता आहे? विचारायचं नाही, मला माहिती आहे छान होणार. खूप भोगावं लागलं, खूप त्रास झाला, खूप टेन्शन आलं, जीव द्यावासं वाटत होता, नकोसं वाटत होतं, इच्छाच नव्हती आणि बापरे माऊलीजी खूप कठीण प्रसंग होता, बस म्हणूनच सांगतोय. असं जर तुमचं असेल ना तर ते संपलं, आता तुमचं छान होणार. काय काय अनुभव आहेत मंडळी. ज्ञानयोग काय तुम्हाला काय वाटलं काय? हे शिबिर आहे. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की फ्रॅक्शन ऑफ सेकंद जर ते तिथेच राहिले असते तर ते आता जिवंत राहिले नसते, सत्संग हा झाला नसता, शोकसभा झाली असती. याच्यात काहीच अतिशयोक्ती नाहीये. मी तुम्हाला विचारतोय की प्रियाच्या डोक्यात, बुद्धीत, मेंदूत, मनात हे कुणी टाकलं की माऊली आले बघ, आणि ती तिथे गेली आणि एका क्षणात ते धाडकन खाली पडलं. मला तुम्हाला हे विचारायचं की हा टाकणारा कोण आहे? कोण आहे हा वाचवणारा? सायलीच्या ताटात पडलं, इतकंच अंतर होतं, पण सायली शांत होती. तिला तो संयम देणारा आणि तिचा जीव वाचवणारा तो कोण आहे हे मला तुम्हाला विचारायचं. ट्रेकिंग पासून तर गाडी कारचा अगदी चालवण्यापासून तर साधक इथे येण्यापासून तर 700-700 साधक इथे राहण्यापासून तर 6 दिवसाचं शिबिरापासून तर तुमचं जीवन ते आमचं जीवन या सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि ज्ञानयोगात पावलोपावली श्वासाश्वासाला अनुभव देणारा हा आहे तरी कोण? तर तो जो कोणी आहे ना त्याला प्राप्त करण्यासाठी ज्ञानयोग. आणि त्यासाठी काय करायचं? काही नाही करायचं, काही गर्व करायचा नाही, काही विचार करायचा नाही, काही नाही. ज्याच्या अंतःकरणात ज्ञानयोग माऊली चैतन्यवनाविषयी निरपेक्ष प्रेम आणि ज्याच्या अंतःकरणात देण्याचा भाव आहे, ज्याला माहिती आहे की मी माऊली ज्ञानयोगासोबत आहे, बस बेस्ट मला मिळणार आहे, छान होणार आहे, माझं माझं चांगलंच होणार आहे, त्याला हाच अनुभव येणार आहे. किती छोटंसं लेकरू आहे, 19 पूर्ण विसावं लागलं, परमात्मा गवसला. याच्यासाठीच मानव देह असतो ना. कुठे शोधणार त्याला? देवाऱ्यात, काशी, मथुरा, वृंदावन, पैठण, पंढरपूर.
प्रेमाने कनेक्ट पाहिजे, प्रेमाने. तसं मला राग आला तिचा, तिने मला पहिल्यांदाच मी मागितलं तिला शेवायचा भात आणि दिला नाही, त्याची इच्छाच नव्हती द्यायची.
असं काय
जाऊ दे, असंच आहे, मला माहिती आहे म्हणून तू केलं सगळं, असंच आहे, मी कट्टी घेणार तो याची आता.
नाही.
सूर्यभान गुरुजीला एवढे दिवस रडवलं ना, त्याचा परिणाम आहे हा भाग. गमतीचा भाग जाऊ द्या मंडळी. हे कसं आहे माहिती आहे का, हार्ट टू हार्ट आहे. सूर्यभानच मला सांगत होता, काल दिवसभर तो सोबत होता, तर रात्री 1 वाजेपर्यंत जस्ट आज दुपारीच तो मला सांगत होता की दोघं सांगत होते, मी पलंगावर लोळत होतो छान, ते दोघं तिथे बसलेले होते आणि ते सांगत होते की रात्री 1 वाजेपर्यंत फक्त प्रिया आणि सूर्यभान नवरा बायको माऊली या विषयावरती बोलत होते, रडत होते, दोघंही जण रडत होते आणि बस माऊलीमय होऊन गेले होते रात्री 1 वाजेपर्यंत आणि 1ला झोपले. त्यांच्या गप्पा रात्री 1 पर्यंत याच, माऊली माऊली माऊली, माऊलीचं प्रेम, माऊलीचं प्रेम, माऊलीचं प्रेम, माऊलीने बूट घेतला आपल्यासाठी, माऊलीने आपल्यासाठी फिरले, माऊली आपल्यासाठी तिकडं आले, माऊली आपल्यासाठी चालत गेले, माऊली आपल्यासाठी हे केलं, माऊलीने ते केलं. झालं, आज अनुभव आला. मी तेच सांगतो की प्रेमाने जोडल्या जाओ, प्रेमाने कुठेतरी. काय पाहिजे अजून, याच्यापेक्षा मोठा अनुभव काय सांगा ना. हे प्रेम आहे. मी जे नेहमी सांगतो की, आणि हे सगळं अनुभवायचं असेल ना तर काहीच नाही, बस 100% दिलं पाहिजे. आज सकाळी साधना घेतली, आपली साधना नसतेच, ऊर्जेचा जिवंत प्रवाह आहे तो. मी साधकांना सांगितलं की अहो तुमचं तुमचं तुम्ही लिहा, आत्मशोध घ्या, प्रत्येकातले चांगले गुण काय आहे ते बघा आणि मला मेसेज करू नका. मी तुम्हाला दाखवतो, कमीत कमी 200-400 मेसेज माझ्या मोबाईलमध्ये आले, त्यांनी वैयक्तिक मला पाठवलं. काय बांधिलकी आहे माझी त्यांची, का पाठवलं त्यांनी मला, का पाठवलं? आनंद मिळाला त्यांना, म्हणून साधना आहे, म्हणून सत्संग आहे. आणि आम्ही इतके रिलॅक्स होत, हा झालं, ओके, झालं झालं, लगेच कुकर लावला, खिचडी तयार आहे. पराचा कावळा करणारे आम्ही लोक नाही आहेत. खूप मोठं झालं, सांगितलं मी एवढंच तुम्हाला.
मरण पाहिलं याच डोळ्याने, पण हृदयामध्ये परमात्मा होता म्हणून नुसतं पाहिलं आणि आम्ही बाजूला. कोण होता तो जो आरेवारेच्या बीचमध्ये मला आणि झिरपे गुरुजींना घेऊन आला? तिथले कोळी लोक, जे दर्याचा राजा आहे तिथले, ते येत होते का मध्ये?
नाही.
त्यांनी सांगितलं हे दोन माणसं मेले, सोडून द्या, सोडून द्या.
तुमचा डबल जन्म झाला म्हणे त्या कोळी.
जेव्हा परत आलो ते म्हणे डबल जन्म झाला. कोण होतं सायलीला वाचवणारं? कोण होतं? ज्ञानयोग, ज्ञानयोग. आणि इथं शहाणपणा चालत नाही, इथे शंका चालत नाही, इथे ज्ञान चालत नाही, इथे फक्त एकच गोष्ट चालते, प्रेम. ज्याच्या अंतःकरणात प्रेम आहे, जो ज्ञानयोग जगतो, जो ज्ञानयोगाचा प्रत्येक सत्संग साधना अनुभवतो, त्याला जिवंतपणे देव दाखवून देतो की भैया, मैया, ताई, माई, अक्का, हाच रस्ता आहे तुझा, हाच. किती छोट्या वयामध्ये किती लोकांची सेवा झाली हो. 30 वर्ष, 19 वर्ष, 26 वर्ष, 26 वर्ष, 30 वर्ष, 30 वर्ष. अरे लोकांना जॉब लागत नाही, लोक चिंतेत असतात आणि या लोकांकडनं हजारो लोकांची सेवा झाली. त्या सेवेचं फळ, त्यांचे ज्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आहे ना, त्या अशा ठिकाणी कामाला येतात. आणि हे सगळेजण कशाने बांधलेले आहेत? फक्त एका गोष्टीने बांधलेले, काही कोणाला काही नको, प्रेम. जो जोडलेला आहे त्याला अनुभव येणार. आमच्या त्या एका ताईची कार उलटी झाली, तिघांना काहीच झालं नाही, 50 लोकांनी गाडी काढली, कसं काय आलं? जोडलेलं आहे ना. हे बाकीच्यांना फक्त ऐकून बस असं वाटेल. आत्ता जर तुम्ही असला असता ना, झोप लागली नसते तुम्हाला. समोर पाहिलं ते, आवाज इतका मोठा होता की मी तिकडे गच्चीवरती होतो, आम्ही खाली बघायला आलो आणि तो आवाज याचा होता की जसे कान बंद झाले ना, त्या देवाचा तो आवाज होता की कान उघड. त्यांनी कान उघडणी केली, उघड कान, उघड हृदय आणि बघ आज तू इथे का आहेस, कुणी आणले तुला, कोण चालवतंय, काय आहे तुझ्यासाठी योग्य, काय आहे ज्ञानयोग, काय आहे शिबिर, काय आहे सत्संग आणि काय आहे आपला हा परिवार.
प्रेमाने बोला, प्रेमाने हसा, माऊली संगे नाचूया. बस याच्यासाठी हे ज्ञान जोडलेलं राहा, जोडलेलं राहा बस. पुन्हा एकदा त्या परमेश्वराचे कृतज्ञता आहे, धन्यवाद आहे. म्हणजे माझा तर एक ठोकासुद्धा इकडे तिकडे झाला नाही, ना सायलीचा झाला, ना प्रियाचा झाला, ना आम्हाला माहिती आहे, अरे छोटी छोटी बातें होती राहते, पण ही छोटी छोटी गोष्ट नाहीये, आम्हाला छोटी छोटी वाटते, कारण मोठा तो मागचा आहे ना परमात्मा, तो आमच्यासोबत उभा आहे, आमच्या आत आमच्या बाहेर आहे.
नाही. असं.
हे ज्ञानयोग. यस, या पंढरी गुरुजी, हे ज्ञानयोग आहे. आनंद लहरी आनंद लहरी हृदयातून वाहू द्या, प्रेमाने हसा प्रेमाने बोला, प्रेमाने हसा प्रेमाने बोला, माऊली संगे नाचूया. आनंद लहरी आनंद लहरी हृदयातून वाहू द्या. हे ज्ञानयोग आहे मंडळी. बस हे असंच कायम राहिलं पाहिजे. जितकं प्रेमात आकंठ बुडाल तितकं तितकं तुमच्या पावलोपावली तो, जितकं हृदयापासून बस ज्ञानयोगाचं कार्य कराल, तितकं क्षणाक्षणाला तुमच्यासोबत आहे तो, याची जाणीव तो देत राहील. आणि ही जाणीव म्हणजेच ज्ञानयोग, प्रेम आहे, फक्त प्रेम. चुका होत राहतात, रस्ता भटकत राहतो, कार्य होत राहतं, सेवा होत राहते, शिबिरं होत राहतात, किरकिर भांडणं माझं तुझं होत राहतं, पण धागा ज्याच्यात ज्ञानयोगाचा आहे ना, बस ते मनी विखुरलं जात नाही कधी. अनुभव आणि अशा अनुभवच माणसाला ज्ञानाच्या पुढची अनुभूती देत असतात. मी पाहिलाय त्याला, मी पाहतोय त्याला, मी अनुभवतोय त्याला या ज्ञानयोगाच्या कुटुंबामध्ये.
बघा ते चिन्हही कसं प्रेमाचं तयार झालं. रामच्या इथून हे असं, हे इकडून असं, नजर पाहिजे नजर. धन्यवाद परमेश्वरा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you. मनापासून धन्यवाद द्या त्या परमेश्वराला. जय गुरुदेव. हे परमेश्वरा, असंच पावलोपावली सोबत राहा. तुझ्या ताब्यात जीवन देऊन टाकलंय, तुझ्या हातात बोट दिलंय, तुझ्या चरणाशी ठेव. लहान बाळ म्हणूनच राहू दे, रस्ता भटकू देऊ नको, अहंकार वाढू देऊ नको. हे महान कार्य तू आजपर्यंत करून घेतलंय परमेश्वरा, इथून पुढं सुद्धा तूच हे कार्य करून घे. काहीच नकोय दुसरं आयुष्यात, बस ज्ञानयोग घडला पाहिजे, ज्ञानयोग जगला पाहिजे. खूप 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 कृतज्ञ आहे. आमच्या सगळ्यांच्याच हृदयात तुझ्याविषयीचं जाणीव, प्रेम, भक्ती भाव असाच कायम ठेव. Thank you. हृदय भरून आलंय, डोळ्यातून वाहणारे अश्रू रोखतोय परमेश्वर, आपण हे अश्रू कायम असेच कृतज्ञतेचे राहू दे. प्रश्न पडतो कसं निर्माण होतंय हे सगळं एवढं. अहो, एक घर बांधणं होत नाही कोणाचं. आपल्याकडनं गणपतीचं मंदिर बांधून घेतलं, शिवाचं मंदिर बांधून घेतलं, दत्ताचं मंदिर बांधून घेतलं, कृष्णाचं मंदिर बांधून घेतलं, विठ्ठलाचं मंदिर बांधून घेतलं, अन्नपूर्णेश्वरीचं मंदिर बांधून घेतलं. किती किती पुण्य करशील, करवून घेशील. निस्वार्थपणे काम करण्याची प्रेरणा तूच दिली, तूच करून घे परमेश्वर. खूप अंतःकरणापासून जाणवतं आज तू आहे. म्हणून नावही कसे आहेत बघा ना सगळ्यांचे. पंढरी आहे, दुधावरची साय, सूर्याचं तेज भान आणि त्याची प्रिया आहे, राम आहे आणि कृष्ण आहे. अजून काय पाहिजे? पोट तर भरलंच, मन पण भरलं. पांडुरंगा.
धन्यवाद.